नमस्कार, Annapurna Recipe या चॅनलमध्ये आपले सर्वांचे स्वागत आहे. आज आपण पाहणार आहोत Tilachi vadi, म्हणजेच त्याला आपण तिळाची चिक्की देखील म्हणतो. सुरुवातीला मी एका ताटाला तूप लावून घेते. त्यानंतर मी त्या ताटाला तूप लावल्यानंतर जे लाटणं आहे त्याला पण मी थोडे तूप लावून घेतलेले आहे. ते तिळाचं जे मिश्रण आहे, म्हणजे गूळ टाकून जे आपण मिश्रण तयार करणार आहोत ते आपल्याला लाटून घ्यायचे आहे, म्हणून आपण लाटण्याला आणि ताटाला तूप लावलेले आहे. सुरुवातीला आपण कढईमध्ये तीळ टाकून घेतलेली आहे आणि लो फ्लेमवर तिला भाजून घ्यायचे आपल्याला. थोडा वेळ हलवत राहायचे, म्हणजे तिचा कलर चेंज होईल, थोडासा ब्राऊन कलर असा चेंज होईल तिचा, तोपर्यंत ती आपल्याला भाजून घ्यायची आहे. आता यात तुम्ही बघू शकता की तिळीचा कलर हा चेंज झालेला आहे, म्हणजे ती भाजून झालेली हो असं आपण समजायचे. आता आपण कढईमध्ये 1 चमचा तूप टाकलेले आहे. त्यानंतर आपण त्यात गूळ टाकलेला आहे. गूळ वितळण्यासाठी आपल्याला त्यात थोडे तूप घालावे लागते. मग गूळ चांगला वितळला की मग त्यानंतर आपण त्यात तीळ टाकूया. गुळामध्ये तीळ चांगली आपण हलवून घेऊया. ते मिश्रण चांगलं हलवून घ्यायचं आहे आपल्याला. चांगलं हलवल्यानंतर नंतर ते मिश्रण आपल्याला ताटावरती काढून घ्यायचं आहे. नंतर ते मिश्रण जे आहे ते ताटावरती आपण लाटून घ्यायचे आहे. ताटाला आपण जे तूप लावलेलं होतं, लाटण्यालाही तूप लावलेलं होतं, म्हणजे ते चिटकणार नाही त्याला. तर ती वडी आता आपल्याला अशी लाटून घ्यायचे ते मिश्रण. सुंदर अशी तिळीची पापडी तयार झालेली आहे. आता त्याचे आपण काप तयार करून घेऊ. अशा पद्धतीने आपण ह्या तिळाच्या वड्या तयार करून घेतलेल्या आहे. अतिशय चविष्ट अशा ह्या वड्या झालेल्या आहेत. झटपट होणारी ही रेसिपी आहे. माझी ही रेसिपी जर तुम्हाला आवडली असेल तर ह्या व्हिडिओला लाईक करा आणि जास्तीत जास्त जणांपर्यंत हा व्हिडिओ शेअर करा आणि ह्या चॅनलला सबस्क्राईब करा. Thank you.